Muslim personal law, Shahabuddin का बायकॉट, शाहबानो का डायव्हर्स केस, या सर्व गोष्टी तुम्ही कधी काळी ऐकल्यात का? कारण अलीकडे युनिफॉर्म सिव्हिल कोडची चर्चा सर्वत्र चालू आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरं एखाद्या सिने कलावंताला विचारणं हे कितपत योग्य आहे? तेही हिंदी चित्रपटसृष्टीतल्या राजबिंड्या चित्रपट कलावंताला हे प्रश्न मित्रांनो एकेकाळी विचारले गेले होते. त्या मुलाखतीचा मी एक भाग होतो, भाग नव्हतो, संयोजक होतो. औरंगाबाद येथे 1987 साली जळगावहून दिलीप कुमार साहेब आणि सायरा बानू अजिंठा अँबॅसेडर येथे मुक्कामाला थांबले आहेत असं समजल्यानंतर त्यांची भेट घेण्याची मी तसदी घेतली. माझे एक जवळचे मित्र फखरभाई यांनी ती भेट आयोजित केली. दुपारी 2 वाजता ती भेट ठरली. मित्रांनो, मी आहे Ashok Ujlambkar आणि तुम्हाला सांगत आहे माझ्या मुलाखतीमधला एक रंजक किस्सा. 1987 साली जानेवारी महिन्यात 20-22 तारीख असेल, औरंगाबादला दिलीप कुमार साहेब आणि सायरा बानू आल्या होत्या. त्यांचा जळगाव येथे एक कार्यक्रम होता. तो आटोपून रेस्ट करून संध्याकाळच्या फ्लाईटनी ते लोक मुंबईला जाणार होते. या दरम्यान थोडासा वेळ मागून घ्यावा आणि त्यांची मुलाखत घ्यावी याचा प्रयत्न आम्ही केला. आदल्या दिवशी त्या मॅनेजरला, हॉटेलच्या व्यवस्थापकाला सांगितलं. नंतर दिलीप साहेब जेव्हा 11 वाजता उठले तेव्हा त्या मॅनेजरनी ही विनंती त्यांच्या कानावरती घातली. त्यावर ते लगेच तयार झाले. त्यांनी सांगितलं, दोपहर 2 बजे का टाईम उनको दे दो. ही बातमी आली 12 वाजता, दुपारचे 2 होते वाजले. 2 घंट्यात सर्व दैनिकांना, म्हणजे मराठी, हिंदी, उर्दू, इंग्रजी या सर्व दैनिकांच्या मान्यवर पत्रकारांना निमंत्रण. त्यावेळेला काही मित्रांनो मोबाईल नव्हता, पत्रकारांजवळ फोन नव्हते. दैनिकाच्या कार्यालयात फोन करून त्यांना सांगावं लागायचं की असा असा एक मुलाखतीचा कार्यक्रम आहे, आपण आपल्या प्रतिनिधीला 2 वाजता पाठवा. अशा रीतीने ती पत्रकार परिषद अजंठा अँबॅसेडर येथे आयोजित करण्यात आली. माझ्याबरोबर माझे मित्र विजय न्यायाधीश, दैनिक लोकमतचे अरविंद ग वैद्य, शिवाय अनिरुद्ध अष्टपुत्रे यासह मराठी दैनिकाचे इतर प्रतिनिधी, हिंदी उर्दू दैनिकांचे प्रतिनिधी, इंग्रजी लोकमत टाइम्सचे प्रतिनिधी सर्वजण हजर होते. काही साप्ताहिकाचे प्रतिनिधी आले होते. आणि अजंठा अँबॅसेडरच्या पायऱ्यांवरती गप्पा मारताना एक जण दुसऱ्याला सांगत होता, अरे आज तो छुट्टी कर देंगे, उसकी बोलती बंद कर देंगे. हे शब्द माझ्या कानावरती आले आणि त्या संबंधित पत्रकारांना मी म्हणालो, क्या क्या बोल रहे हो आप, किसकी छुट्टी करना चाहते हैं? अरे आपने जिसका इंटरव्यू अरेंज किया है दिलीप की. म्हणजे दिलीप मत बोलो, दिलीप कुमार साहब है. अच्छा बोले दिलीप कुमार साहब. और ये देखो मतलब दिलीप कुमार साहब के साथ में चंद मिनट्स भी अपन रह सके, चंद बातें भी अपन कर सके तो बहुत बड़ी बात होती है. आज इंडस्ट्री के जाने माने किंग है वो, अभिनय में कहाँ से कहाँ जा पहुँचे हैं वो. ऐसी शख्सियत आपसे मिल रही है तो उसकी खुशी होनी चाहिए. हाँ तो खुशी तो बहुत है, बोले आपने अरेंज किया है. आणि बरोबर 2 वाजता दिलीप कुमार साहेबांची पत्रकार परिषद सुरू झाली आणि सुरू झाल्यानंतर चहा नंतर झाला, पण त्या अगोदर प्रश्नांना तो दिलीप कुमार साहेबांनी सांगितलं की पूछिए आप क्या क्या सवाल पूछना चाहते हैं, और मैं तो काफ़ी सारे जर्नलिस्ट को यहाँ देख रहा हूँ, क्या शहर औरंगाबाद इतना बड़ा है? मी त्यांना अरेंजर म्हणून सांगितलं की हाँ बड़ा है, पत्रकार भी बहुत हैं, निकलने वाले अखबार भी बहुत हैं. अच्छा इतने अखबार निकलते हैं? हाँ मतलब कुछ हिंदी है, कुछ उर्दू है, कुछ मराठी है, कुछ इंग्लिश है. ओह बहुत अच्छा है. यानंतर मग अरविंद वैद्य जे आमचे ज्येष्ठ होते त्यांनी प्रश्न सगळा त्यांचे सांगितले, प्रश्न विचारले, त्याला दिलीप कुमार साहेबांनी उत्तरं दिली. आमच्याकडून एक प्रश्न असाही गेला होता की अभिनयाचं एक अत्युच्च शिखर तुम्ही गाठलेलं आहे, तर येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही अभिनयाचं ट्रेनिंग स्कूल का नाही सुरू करत? या सर्व प्रश्नाची उत्तर देताना त्यांनी सांगितलं की अभिनय हा उपजत असतो, अभिनय हा शाळेत जाऊन शिकता येत नाही. अलीकडच्या काळात ट्रेनिंग स्कूल निघालेत, इन्स्टिट्यूट निघालेत हे मान्य आहे, पण आमच्या वेळेलाही काही नव्हतं आणि आता आगामी काळात ते सुरू करावं अशी माझी काही इच्छा नाही. त्यांच्या काही चित्रपटातील वादग्रस्त प्रसंगाबद्दल आणि भेटीबद्दलही मी त्यांना छेडतं केलं आणि गाण्यांबद्दलही छेडतं केलं, काही आठवणी त्यांच्या जागा केल्या. हे सर्व प्रश्नोत्तर चालू असताना एका पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला. त्यावेळेला हा प्रश्न खूप गाजत होता 1987 साली, मुस्लिम पर्सनल लॉ के बारे में आप क्या बोलना चाहते हैं? त्यांनी प्रश्न ऐकला होता दिलीप साहेबांनी. ऐकून सुद्धा त्यांनी परत त्याला विचारलं, आपने क्या पूछा है? मैंने पूछा मुस्लिम पर्सनल लॉ के बारे में आप क्या बोलना चाहते हैं? No comments. उत्तर मिळत नाही असं बघून दुसऱ्या पत्रकारांनी दुसरा प्रश्न विचारला, शाहबानो का डायव्हर्स केस जो चल रहा है उसमें सुप्रीम कोर्ट तक ये केस चली गई है, तो इसके बारे में आप क्या बोलना चाहते हैं?
No comments. त्यावेळेला दिल्लीचे इमाम शहाबुद्दीन बुखारी यांनी केंद्र सरकारच्या 26 जानेवारीच्या कार्यक्रमावरती बहिष्कार टाकायचा आव्हान जनतेला केलं. मग एकाने विचारले की शहाबुद्दीन का जो बायकॉट हो रहा है 26 जनवरी के प्रोग्राम पर, उसके बारे में आप क्या बोलना चाहते हैं? दिलीप साहेब म्हणाले, नो कॉमेंट्स. दिलीप साहेबांच्या लक्षात आलं की माझ्याकडनं काहीतरी वदवून घेण्याचा काही पत्रकार मंडळी प्रयत्न करत आहेत, हे प्रश्न कम्युनल प्रश्न आहेत आणि याच्यापूर्वीही कधी दिलीप कुमार साहेबांनी अशा प्रकारची उत्तरं दिली नव्हती, कधी कुठले कम्युनल प्रश्न. आणि माझं एक दुसरं म्हणणं असं होतं की आपण दिलीप साहेबांच्या भेटीला गेल्यानंतर दिलीप साहेबांच्या फिल्मी करिअरबद्दल विचारायला पाहिजे. हे चुकीचे प्रश्न आल्यानंतर माझ्याही मनात एक पाल चुकचुकली की आपण मुलाखत अरेंज करताना काही चूक तर नाही झाली. नाही मित्रांनो, मुलाखत अरेंज करणाऱ्याने किती जरी अरेंज केली असली तरी असे काही लोक असतात की ज्यांना कलावंताच्या पर्सनल ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. तिन्ही प्रश्नांना नो कॉमेंट्स असं उत्तर मिळाल्यानंतर अजून चौथा प्रश्न एकाचा होताच. त्या पत्रकारांनी सांगितलं की हम यूसुफ खान से मिलने आए थे. क्या बोले आप? यूसुफ खान से? हाँ, यूसुफ खान से. अरे हजरात, 1944 में देविका रानी ने यूसुफ खान को बाहर कर दिया और दिलीप कुमार को अंदर ले लिया. तो जब से जो यूसुफ खान बाहर गए हैं तो आपके सामने दिलीप कुमार है. जो गए हुए यूसुफ खान हैं उनके बारे में मैं कुछ बोल नहीं सकता, आप गलत जगह आ गए, ये दिलीप कुमार की जगह है. आणि ह्याही प्रश्नाचा दिलीप साहेबाला फार राग आला. मग त्यांनी त्यांना सांगितलं की देखिए, अभी तक आप इंटरव्यू में ये जो पत्रकार बैठे हैं मराठी हिंदी पेपर्स के, इनके सवालों को देखो और आपके सवालों को देखो, आप जैसे लोग ऐसे कम्युनल सवाल पूछकर इस मुल्क को बर्बाद कर रहे हैं, यही मेरा कहना है. मित्रांनो, खरं म्हणजे एवढी खेळीमेळीत चाललेली मुलाखत अशा टेन्शन स्वरूपात आणि दिलीप साहेबांना राग यावा अशा स्वरूपात संपली, याचं मला आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना आणि इतर पत्रकारांनासुद्धा वाईट वाटलं. पण काय, घटना घडून गेली होती. मग त्यानंतर मी फार सावधगिरीने कलावंताच्या मुलाखती अरेंज करायच्या हा प्रोग्राम सुरू केला. मित्रांनो, कुठल्याही कलावंताच्या मुलाखतीला जाताना गॉसिपमध्ये जाऊ नका, त्याच्या वैयक्तिक जीवनावरती जाऊ नका, त्याच्या कलेविषयी, त्याच्या संगीताविषयी, त्याच्या अभिनयाविषयी हे प्रश्न विचारा. दुसरे प्रश्न कलावंताला विचारण्यामध्ये काय अर्थ आहे? कलावंत हा कलेसाठी जगत असतो.
तर असा होता दिलीप कुमार साहेबांचा आमच्या मुलाखतीचा किस्सा, जो मला आज आठवला. तो सध्या सध्या जो गाजतोय प्रश्न युनिफॉर्म सिव्हिल कोड, प्रत्येक दूरदर्शन चॅनेलवरती याचे चर्चासत्र चालू आहे आणि वेगवेगळे वाद प्रवाद चालू आहेत. तर हा आमचा दिलीप कुमार साहेबांच्या मुलाखतीचा किस्सा. आज त्यांची पुण्यतिथी आहे, त्यामुळे मला आठवला आणि सांगावा असं वाटला. माझा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलवर कळवा आणि त्याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.